मायाताईंना दोन मुलं आणि एक मुलगी होती. दोन्ही मुलं त्यांची खूपच अभ्यासात हुशार होती, पण त्यातल्या त्यात त्यांचा मोठा मुलगा खूपच हुशार असल्यामुळे मायाताईंनी त्यांना खूप काबाड कष्ट करून त्यांना चांगले शिकवले. त्यांचा मुलगा दहावीत असताना त्याला खूपच चांगले मार्क्स मिळाले. तो पहिलीपासूनच त्याचा पहिला नंबर त्याने कधीही सोडला नव्हता. खूपच हुशार असल्यामुळे त्याच्या शाळेतील शिक्षकांनी त्याच्या आईशी संपर्क साधून त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी कधीही मागे पुढे पाहू नका, तो खूपच हुशार आहे. म्हणून मायाताईंनी त्याला शिकवण्यासाठी खूप मेहनत केली आणि बारावीनंतर त्याला पुढच्या शिक्षणासाठी परदेशात पाठवले. परदेशात कम्प्युटर इंजिनियर करून तो इंजिनियर लेवलवर चांगल्या ठिकाणी पोस्टवर काम करायला लागला. अभ्यासात कायमच हुशार असल्यामुळे तो त्यांच्या कामामध्येही हुशारच होता. त्यामुळे त्याला वरची वरची पोस्ट मिळत गेली आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजरच्या पोस्टवर तो काम करू लागला. त्याच कंपनीमधील मुलीबरोबर त्याचं लग्नही झालं आणि तो तिथेच स्थायिक झाला. मधूनमधून तो गावी यायचा आईला भेटायला आणि पुन्हा निघून जायचा. पैसे वगैरे आईला पाठवून द्यायचा. आई खूप खुश असायची आणि कौतुकाने सगळीकडे सांगायची की माझा मुलगा परदेशात खूप चांगल्या ठिकाणी कामाला आहे. मायाताईंना सगळेच प्रेमाने माई म्हणायचे. माईंचा छोटा मुलगा अभ्यासात फारसा हुशार नव्हता, म्हणून तो बी कॉम करून एका बँके बँकेत कामाला लागला. माईंचा छोटा मुलगा आकाशचं लग्न रेवती नावाच्या मुलीशी करण्यात आलं. रेवती खूप चांगली होती. माईंची खूप काळजी घ्यायची. माईंच्या मुलीचं लग्न झालं आणि ती तिच्या सासरी निघून गेली. माईनेच दोन्ही मुलं तिच्याजवळ होती, त्यामुळे त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाचीच खूप आठवण यायची. मोठ्या मुलाला सगळे आवडीने दादा म्हणायचे. माईंचा मोठा मुलगा दादा जवळजवळ पाच सहा वर्षे झाली तरी भारतात परत आला नव्हता. माईंना त्याची खूपच आठवण यायची. फोनवरही कधी कधीच बोलणं व्हायचं.
माईंना त्याची खूपच आठवण यायची. माई आता थकल्या होत्या. माईंचा छोटा मुलगा आणि त्यांची सून माया त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. तरी माईंचा जीव दादामध्येच अडकला होता. एके दिवशी माईंच्या छोट्या मुलाने दादाला फोन लावला आणि सांगितले की आई तुझी खूपच काळजी करते, एकदा येऊन भेटून जा. पण दादाने सांगितले की मला वेळ नाही मिळ मिळत रे, खूप मीटिंग आणि खूप कामं असतात, तू तिकडे ॲडजस्ट करून घे, मी तुला पैसे पाठवून देतो. पण त्याचा छोटा भाऊ म्हणायचा, अरे दादा पैसे नकोय, माईला तुला भेटायचं आहे, पैशांची गरज नाही आहे आईला, तुझी गरज आहे. पण दादा म्हणायचा, अरे पण मी तरी काय करू, मलाही कामाला मलाही कामामुळे यायला मिळत नाही, मी बघतो पुढच्या महिन्यात येण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर एक महिना उलटून गेला, पण माईंना भेटण्यासाठी त्यांचा दादा आलाच नाही.
आईचा शेवटी नाईलाज झाला. त्या दादाची आठवण करून झुरत असायच्या. सगळं काही चांगलं होतं, फक्त एकदा दादाने एकदा माईंना भेटून जावं अशी त्या इच्छा त्यांच्या आईची होती. आईचं वय खूपच झालं होतं आणि अशातच एके दिवशी पहाटे पहाटेच माईंना धाप लागली. त्यांना श्वास घेण्यास त्रास झाला. एवढ्या पहाटे दवाखाने बंद का बंद असायचे. काय करावं? मॉर्निंग वॉकला निघालेल्या स्नेही डॉक्टरांनी तपासले. दवाखाना उघडल्यावर ताबडतोब ॲडमिट करावयास सांगितले. माईंच्या सुनेने रेवतीने कसंबसं बळजबरीने त्यांना चहा बिस्किटे खायला घातली. ते शेवटचं होतं असं त्यावेळी तिच्या कल्पनेतही नसणार. सकाळी दवाखाना उघडल्याबरोबर माईंना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं. लगबगीने तपासलं. सगळ्या तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी माईंची शेवटची स्टेज आहे असं घोषित केलं. रेवतीने डॉक्टरांशीच वाद घातला. काही बडबडू नका म्हणाली. नाडी तपासली तर ठोके खूप कमी, बी पी कमी, ऐंशी बावन्न, तो नंतर कमी कमीच होत गेला. आधीच त्यांना लो बी पीचा त्रास होता. डॉक्टर म्हणाले की किडनी फेल आहे, रक्त चढवावं लागेल, प्लाझ्मा पण द्यावा लागेल. सगळीकडे धावाधाव धावाधाव सुरू झाली होती. नाईलाज होता. त्यांना श्वास घ्यायलाही त्रास होत होता, म्हणून व्हेंटिलेटर लावले. कोण जाणे त्यावेळी रेवतीला व्हेंटिलेटर जणू देवच भासला. तिच्या मते व्हेंटिलेटरवर ठेवलं म्हणजे माई नक्कीच वाचणार. आशा सोडली नव्हती तिने. गेल्या दोन तीन वर्षात माईंच्या पोटात पाणी होत होतं. त्यांच्या मुलीने व डॉक्टर डॉक्टर जावयाने मोठ्या दवाखान्यात नेऊन खूप वेळा उपचार केले, पण वय त्यांचं साथ देत नव्हतं. त्यात आप्पा गेल्यापासून त्या शरीराबरोबरच मनानेही खूपच खचल्या होत्या. गेली बारा पंधरा वर्ष त्यांना सोरायसिससारखं असाध्य दुखणं सोसलं होतं त्यांनी.
त्यात संधिवाताचा त्रास, हालता चालता नीट येत नव्हतं त्यांना. आयुष्यभराच्या काबाड कष्टाचा आवाज आता चालता चालता हाडातून येत होता. तितक्यात डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्या असं सांगितलं. माईंच्या धाकट्या लेकाने हाय खाल्ली. त्याला रडू आवरेना, काय करावं सुचेना, पण कळवावं तर लागणार होतं. माईंच्या मुलीला त्यांनी कळवलं तर मुलगी व जावाई लगेचच निघाले. खरंच मुलीची माया जगावेगळीच असते. दोन अडीच तासात दोघेही हजर झाले. माई नेहमी म्हणायच्या की डॉक्टर भुंग्यासारखी गाडी चालवतात. डॉक्टरांनी येऊन रिपोर्ट पाहिले. त्यांनाही कळून चुकलं की आता माई काही वाचणार नाहीत. पण माईंचा जीव कुठेतरी दुसरीकडेच अडकला होता.
त्यांच्या दादामध्ये. दादा त्यांचा मोठा मुलगा. तो वयाच्या तेराव्या वर्षी शिक्षणासाठी घराबाहेर गावाबाहेर पडला. तो पुन्हा कधी घरचा झालाच नाही. खरं तर शिक्षणासाठी गेलेली मुलं क क्वचितच खेड्यात माघारी येतात. बहुधा पाहुणा म्हणूनच घरी येतात. माईंचा मुलगाही तो परगावाचाच झाला. त्याचे शिक्षण, नोकरी, लग्न, मुलं सगळं काही शहरातच झालं. माई पूर्वी कधी कधी दोन वर्ष वर्ष दोन वर्षातून त्याच्याकडेही जायच्या. नंतर नंतर तेही बंद झालं. शहरी संस्कृतीबरोबरच गावची संस्कृती संस्कृतीचं पटत नाही हे त्यांना त्यांना कळून चुकलं होतं. माईंचे यजमान आप्पा त्यांच्या भावा बहिणींच्या जबाबदारीचे ओझे पेलता पेलताच गेले. त्यामुळे स्वतःच्या संसाराकडे व मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि माईंच्या मनात कायमच खेद राहिला की त्यांचा मुलगा त्यांच्यापासून कायमचा दूर गेला. त्या नेहमी त्यांच्या मैत्रिणींबरोबर बोलत असत की एकदा माझ्या तावडीत येऊ दे गं त्याला, मला त्याच्याशी मन भरून गप्पा मारायच्या आहेत. जो गेला तो गेलाच, एकदा माझ्या तावडीत सापडू दे, मग बघते त्याला. नेहमी आला की लगेच निघून जातो, राहतच नाही माझ्याजवळ. असे म्हणत म्हणत चाळीस वर्ष निघून गेली त्यांची आणि माईंना त्यांच्या मनातलं काही बोलता आलंच नाही. त्या आयुष्यभर झुरतच राहिल्या. नंतर त्रागा करू लागल्या की आता मला त्याचं तोंड देखील पाहायचं नाही आहे, माझ्यासाठी त्याच्याकडे वेळ नाही. त्याला म्हणावं की मी मेल्यानंतरही येऊ नकोस, मला अग्नी पण देऊ नकोस. एक दोनदा तर दादांना फोनवर बोलतानाही अशाच रागवल्या त्या.
माणसाचं काय असतं हे कधी कधी कळतच नाही. जे हाती नसतंच त्याचाच हव्यास असतो. बरे असो. अशा माईंच्या साहेब झालेल्या मोठ्या मुलाला रेवतीने फोन लावला आणि म्हणाली, दादा माईंची तब्येत खूप गंभीर आहे, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्यायला सांगितलं आहे. पण दादांनी नेहमीसारखी यावेळी येण्यासाठी अनिच्छाच दाखवली. मला वेळ नाही, खूप अर्जंट कामं करायची बाकी आहेत, उद्या आलं तर नाही का चालणार? रेवती म्हणाली की दादा डॉक्टरांनी लास्ट स्टेज सांगितली आहे, मी माझं सांगायचं काम केलं आहे, तुम्ही काय करायचं ते ठरवा. असे म्हणत रेवतीने फोन ठेवला. मी विचार केला की सोशल मीडियाने माणसांना जोडलं आहे की तोडलं आहे. पूर्वी लग्नपत्रिका महिना एक एक महिना आधी लोकांना पाठवली जात असायची. नातेवाईक कार्यक्रमास हजर होत, पण मृत्यू पावलेल्यांच्या बातमीचं पत्र सर्व विधी उरकले तरी मिळत नसे. पण आता तर तसं नाही. तर काय, माईंच्या दादांना कळवण्याचं कर्तव्य रेवतीने पार पाडले. आता वेळ दादांची होती कर्तव्य पार पाडण्याची. त्या दिवशी संध्याकाळ होत आली होती, तरी माईंची तब्येत काही स्थिर होत नव्हती.
रेवती व विभाताई दिवसभर माईंजवळच होत्या. दिवसभरात माईंनी अनेक वेळा दादाबद्दल विचारलं. सकाळी बोलत होत्या तोपर्यंत बोलल्या, नंतर इशाऱ्याने विचारू लागल्या. त्या दोघी काय बोलणार? त्यांच्याकडे त्याच्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. त्यांनी एक क्षणी त्यांच्या दादाशी बोलायचं होतं. मनातलं साठवलेलं सगळं बोलायचं होतं. राग, प्रेम झुरणारा झरा वाहू द्यायचा होता. पण हळूहळू त्यांची स्थिती खालावून गेली. शरीरातील एक एक अंग काम करेनासा झाला. संध्याकाळी ब्लड प्रेशर अगदी लो झालं. आता त्यांना खानाखुणा पण करता येत नव्हत्या. वाचेने साथ सोडली होती. त्राणच राहिला नव्हता. तोंडावर लावलेलं व्हेंटिलेटर काढ म्हणून त्यांनी रेवतीला वारंवार सांगितले, पण तिच्या हातात काहीही नव्हतं. त्यांनी रक्ताच्या बाटल्या व प्लाझ्मा देऊन काही उपयोग झाला नव्हता. देवाची प्रार्थना करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि संध्याकाळी माईंचा दादा आला. आल्याला माईंची चौकशी केली व I C यूमध्ये भेटायला गेला. माईंना हाक मारली. आम्ही सगळे खुश होतो की माईंना खूप आनंद होईल, पण हे काय? माईंनी चक्क मानच फिरवली. दादांचा चेहराही पाहिला नाही.
आम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटले की हीच ती माई आहे का जी आयुष्यभर दादाशी पोटभर बोलायचं म्हणत होती. आज काय झालंय माईला? दादांनी तीन चार वेळा हाक मारली, पण माईंनी फिरवलेली मान पुन्हा वळवली नाही. आज काय झालंय माईला? कारण वेगळंच होतं. त्यावेळी माईकडे वेळ होता, पण दादाकडे नव्हता. आज माई मरणाच्या दारात आहे आणि दादा दवाखान्याच्या दारात. आज दादाकडे वेळ आहे, पण माईंकडे वेळ नाही. मी समजू शकले नाही की माईंना वाटले असेल की अंतिम क्षणी भेटायला आला. अंतिम क्षणी भेटायला आले आहे जेव्हा माझं बोलणंच अशक्य होतं. आता त्या बोलण्याच्या स्थितीतच नव्हत्या. आणि त्याच दिवशी रात्री सकाळी पहाटे पहाटे माई गेल्या. त्यांचे अंत्यसंस्कार झाले. अग्नी देताना वर्षानुवर्षीचा दादाचा उमाळा दाटून आला. दादाने हंबरडा फोडला. माई, माई, तू माझ्याकडे एक वेळ पाहिलं नाहीस. एक वेळ, फक्त एक वेळ माई. पण त्यांना कुठं माहीत होतं की माईंची ती वेळ आता टळून गेली होती. मित्रमैत्रिणींनो, काही मुलं त्यांचं शिक्षण, करिअर आणि लग्न झाल्यावर परदेशात जाऊन स्थायिक होतात आणि आपल्या आईवडिलांना पूर्णपणे विसरून जातात. परंतु घरट्यातून बाहेर पडणाऱ्या पिल्लाची घरातून बाहेर पडणाऱ्या पिल्ल्याची आई आतुरतेने त्याची वाट पाहत असते हे त्याला माहीतच नसते. म्हणून वेळ निघून जाण्याच्या आधी आईवडिलांना भेटत जा.
परदेशात काम करत असताना आपले आई वडील जेव्हा शेवटच्या स्टेजला आहेत किंवा त्यांना खरंच आपली गरज आहे त्यावेळेस वेळोवेळी येऊन त्यांना भेटत जा. नाहीतर दादासारखी पश्चातापाची वेळ आपल्याला आयुष्यभर येण्याची वेळ येऊ शकते. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.